श्रोते हो, आजच्या विशेष कार्यक्रमात आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त डॉक्टर एन बी स्वामी, स्वस्थ वृत्त आणि योग विभाग, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय धाराशिव यांनी लिहिलेली माहिती आता आपण ऐकूयात. वाचक स्वर आहे कांचन पाचकुडवे यांचा. नमस्कार श्रोते हो, आज एकवीस जून. आज देशभरात अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून साजरा होत आहे. योग शरीराला बळकटी देतो, मन शांत करतो आणि दैनंदिन जीवनात जागरूकता आणि जबाबदारीची भावना वाढवतो. ही जागरूकता एखाद्याला निरोगी आणि अधिक शाश्वत जीवनशैली निवडण्याची परवानगी देते. योगाभ्यास आणि त्याचे फायदे याबाबत जनजागृती करण्यासाठी संपूर्ण जगभरात दरवर्षी एकवीस जून हा जागतिक योग दिन म्हणून साजरा केला जातो. मानवी जीवनात योगाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. योगाभ्यासामुळे मानवी जीवनात शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक पातळीवर अनेक सकारात्मक बदल घडून येण्यास मदत होते. श्रोते हो, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदामधील सप्टेंबर या महिन्यात एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा व्हावा असा प्रस्ताव संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत मांडला. संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत समाविष्ट असलेल्या एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे पंचाहत्तर देशांनी या प्रस्तावाला होकार दिला. नंतर यावर सविस्तर चर्चा होऊन डिसेंबर दोन हजार चौदामध्ये संपूर्ण मान्यता प्राप्त झाली आणि एकवीस जून दोन हजार पंधरा रोजी पहिला जागतिक योग दिवस जगभर साजरा करण्यात आला. श्रोते हो, या दिवशी संपूर्ण जगभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. भारताची राजधानी दिल्ली इथं राजपथावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः कार्यक्रमात सहभाग घेऊन योगासनं केली. या कार्यक्रमात दोन गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड करण्यात आले. पस्तीस हजार नऊशे पंच्याऐंशी लोकांचा सहभाग असणारा सर्वात मोठा योगवर्ग आणि एकाच योगवर्गात चौऱ्याऐंशी वेगवेगळ्या देशातील नागरिकांनी घेतलेला सहभाग असे दोन जागतिक उच्चांक बनले. श्रोते हो, एकवीस जून हा वर्षातील इतर दिवसांपेक्षा सर्वात मोठा दिवस असतो. या दिवशी उत्तरायण संपून दक्षिणायन सुरू होतं. याच दिवशी सूर्योदय लवकर होऊन सूर्यास्त उशिरा होतो. म्हणूनच हा दिवस मोठा असल्याने या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झालं आहे. श्रोते हो, योग ही भारताची प्राचीन परंपरा आहे. ज्ञान प्राप्त करण्यासाठी आणि शरीर मन तंदुरुस्त राखण्यासाठी विशिष्ट योगसाधना केल्या जातात. प्राचीन काळापासून आजतागायत या सर्व साधना गुरु शिष्य परंपरेनं जतन केल्या गेल्या.
परंतु तरीही लोकांच्या मनात योगाविषयी हवी तेवढी जागरूकता नव्हती. योगाच्या प्राचीन शास्त्रशुद्ध परंपरेतील साधनांविषयी लोकांच्या मनातील गैरसमज दूर करून जागरूकता उत्पन्न व्हावी आणि अधिकाधिक लोकांनी योगाभ्यास करून आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं करावं हा जागतिक योग दिन साजरा करण्यामागील मुख्य उद्देश आहे. जागतिक योग दिनामुळे समाजाच्या सर्व स्तरावर मोठ्या प्रमाणात जनजागृती होण्यास मदत झाली आहे. योग हा शब्द संस्कृत युज या धातूपासून तयार झाला आहे. श्रोतेहो, योग या शब्दाचा अर्थ जोडणं, एकत्र आणणं, जुळवणं असा अनेक प्रकारे होतो. आद्य व्याकरणकार महर्षी पाणिनी यांनी योग या शब्दाचा संयोग, संयमन आणि समाधी असे तीन अर्थ सांगितले आहेत. महर्षी व्यास यांनीही योगाचा अर्थ समाधी असाच सांगितला आहे. समाधी म्हणजे समत्व भावना, मनाची अविचल स्थिती, सम अशी बुद्धी म्हणजे समाधी असा मूलार्थ होतो. श्रोते हो, योग ही आदी अनादी काळापासून चालत आलेली भारतीय विद्या आहे. भारतवर्षातील ऋषीमुनी, संत, आध्यात्मिक गुरु यांनी आपल्यातील शक्तीचा विकास करून परमचैतन्य आत्मस्वरूपाचा साक्षात्कार करून पूर्ण आनंदाची प्राप्ती करण्यासाठी योगक्रियांचा उपयोग केला. श्रोतेहो, योगविद्या ही भारतीय ऋषीमुनींनी आपल्यातील चेतनशक्तीचा विकास करण्यासाठी प्रत्यक्ष अनुभवलेली साधना आहे. ही विद्या पुरातन काळापासून गूढ अशी व्यक्तिगत साधना होती. गुरुकुल शिक्षण पद्धतीपासूनच योग शिक्षणास प्रारंभ झाला असून ऋषींनी आपल्या शिष्यांना योगविद्या शिकवण्यास सुरुवात केली. श्रोतेहो, योगासनामुळे मनशांती मिळते, व्यक्तीची एकाग्रता वाढते, अंतस्त्रावी ग्रंथी कार्यक्षम होतात, त्याचबरोबर शरीरातील मेद कमी होतो आणि जोम वाढतो. पाठीचा कणा, स्नायू, मज्जातंतू सुदृढ बनतात. उंची वाढवण्यास आसनांचा उपयोग होतो. पोटातील इंद्रियांचं कार्य सुधारतं. त्याचबरोबर रक्ताभिसरण क्रिया चांगल्या प्रकारे होते. चेहऱ्याचे स्नायू कार्यक्षम बनतात. चेहरा तेजस्वी दिसतो. योगासनामुळं शरीराच्या प्रत्येक अवयवाचं कार्य सुधारतं. आकुंचन, प्रसरण, ताण यामुळे रक्ताभिसरण चांगलं होतं. स्नायूंना पोषण मिळतं. ते सशक्त, कार्यक्षम, घोटीव बनतात. स्नायू, तंतू याचं स्वास्थ्य टिकतं. ऐच्छिक आणि अनैच्छिक स्नायूंना पूर्ण व्यायाम मिळतो. तसंच योगामुळे शरीराच्या सर्व अवयवांची कार्यक्षमता वाढते. श्रोते हो, व्यक्तीचा जीवनविषयक दृष्टिकोन सकारात्मक होतो. रक्त शुद्ध प्रवाही राहतं. श्वसन संस्था सुधारल्यानं प्राणवायूचा पुरवठा अधिक प्रमाणात होऊन कामातला उत्साह वाढतो आणि थकवा जाणवत नाही. म्हणजेच व्यक्तीची कार्यक्षमता, रोगप्रतिबंधक शक्ती आणि प्रसन्नता वाढते. व्यक्तीची सारासार विचार करण्याची आणि एखाद्या गोष्टीवर मन केंद्रित करण्याची क्षमता वाढते.
शारीरिक स्तरावर विविध आसनं करून योग अभ्यास केला जातो. त्यामुळं मन आनंदी उत्साही राहतं. योग करणारा व्यक्ती कोणत्याही आव्हानांना सामोरं जाण्यासाठी सदैव सज्ज असतो. शरीर तंदुरुस्त राहून अनेक आजारांपासून आपण दूर राहतो. सुदृढ शरीरातील सुदृढ विचार असतात असं मानलं जातं. ज्ञानप्राप्तीसाठी अभ्यासाला जसं महत्त्व दिलं जातं तसंच निरोगी आणि सुदृढ शरीरासाठी योगाला महत्त्व दिलं आहे. शरीराला व्यायाम मिळतो, शरीर बळकट होतं. जीवनात दुःख संकट सहन करण्याची शक्ती योगामुळं आपणास प्राप्त होते. श्रोते हो, निरोगी शरीर स्वस्थ मनासाठी योगासनं फारच आवश्यक आहेत. दररोज योगा केल्यानं शरीराला ऊर्जा, मनाला शांती मिळते. श्रोते हो, आजच्या धावपळीच्या काळात आपलं शरीर मन निरोगी ठेवण्यासाठी, स्वस्थ शरीरासाठी योगा खूप महत्त्वाचा आहे. मानसिक ताणतणाव दूर करण्यासाठी योगासनं हा रामबाण उपाय आहे. त्यामुळंच योगाचं महत्त्व सर्व विश्वाला पटलं आहे. श्रोते हो, योग व्यायामाचा महत्त्वपूर्ण प्रकार असून ज्यामुळे शरीराच्या अवयवांचेच नव्हे तर मन, मेंदू आणि आत्म्याचं संतुलन केलं जातं. इतकंच नाही तर हाडं, स्नायू, सांधे मजबूत होतात. आपलं शारीरिक मानसिक आरोग्य जपलं जातं. श्रोते हो, दरवर्षी आंतरराष्ट्रीय योग दिन एका विशेष थीमवर साजरा केला जातो. यावर्षीची थीम आहे एक पृथ्वी एक आरोग्यासाठी योग. ही थीम पृथ्वीवरील प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्यासाठी योगास प्रोत्साहन देण्यावर आधारित आहे. या थीमचा उद्देश वैयक्तिक आणि जागतिक आरोग्यामधील संबंध अधोरेखित करणं आहे. यासोबतच पर्यावरण संतुलन आणि शाश्वत विकासात योगाची भूमिका देखील अधोरेखित करायची आहे. श्रोते हो, सुखी जीवनाचा एकच मार्ग आपल्या दैनंदिन आयुष्यात योगा स्वीकारणं. श्रोते हो, आत्ताच आपण आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त विशेष कार्यक्रम ऐकलात. या कार्यक्रमाचं लेखन केलं होतं डॉक्टर एन बी स्वामी, स्वस्थ वृत्त आणि योग विभाग, शासकीय आयुर्वेदिक महाविद्यालय धाराशिव यांनी. तर वाचक स्वर होता कांचन पाचकुडवे यांचा.
तेजस्पर्शाने दूर होई अंधार. जैसा मुळांचा वृक्षा असे आधार. शिल्पास आकारी जैसा शिल्पकार.